त्र्यंबक हायवे पासून एकदम हाकेच्या अंतरावर आपला असा farm house plot आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल, विजडम प्रॉपर्टी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे नवीन असा farm house प्रोजेक्ट पहिने त्र्यंबकेश्वरमध्ये. आपला हा प्रोजेक्ट 32 एकरचा असून त्यामध्ये आपण 83 प्लॉट काढलेले आहे. आपण बघू शकता, आपल्या प्लॉटमध्ये 9 मीटर 12 मीटरचे रस्ते आपण त्यामध्ये देत आहे. प्रत्येक प्लॉटला आपण पाणी, इलेक्ट्रिसिटी देणार आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता 360 डिग्रीमध्ये हिल व्ह्यू. आपण पूर्ण प्रोजेक्टमध्ये 12 ॲम्युनिटीज देत आहे. त्यामध्ये आपण लाईट, पाणी, डिमार्केशन देणारे. पूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड आहे आपली 8 फुटी. पाणी आहे त्यामध्ये, त्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, गझेबो आहे, आपण स्ट्रीट लाईट देत आहे यामध्ये. अशा 12 ॲम्युनिटीज आपण यामध्ये देत आहे. तर आजच बुक करा आपला हक्काचा farm house प्लॉट. तर व्हिजिटसाठी आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. Wisdom property, Nashik.